प्रहार, आपल्या सेवेत मुख्य संपादक प्राध्यापक जितेंद्र हिरे चाळीसगाव येथे रात्री नेहमीप्रमाणे गुन्हे शोध पथकातील कर्मचारी पोलीस समाधान पाटील अमोल पाटील चाळीसगाव बस स्टँडवरील संशयितास चेक करत असताना रात्री तीनच्या दरम्यान एक प्रवासी वय पंचवीस वर्ष राहणार जिल्हा पुणे यावर संशय आल्याने त्यास चेक केले असता त्याच्या कमरेला एक देशी कट्टा व पॅन्टच्या खिशात दोन जिवंत काडतुसे मिळून आली सदर आरोपीवर वर चाळीसगाव शहर पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे सत्त्याण्णव ऑब्लिक दोन हजार चोवीस भारतीय हत्यार कायदा कलम तीन पंचवीस एकोणतीस प्रमाणे दाखल करण्यात आला असून तपास पी एस आय माडी करत आहेत सदर आरोपी याचे गुन्हे अभिलेखा तपासला असता आरोपीवर आळंदी पोलीस स्टेशन येथे दोन हजार चोवीस मध्ये भारतीय एकोणतीस अन्वय गुन्हा दाखल आहे असे पी एस आय माळी यांनी सांगितले कुठल्याही प्रकारचे धारदार शस्त्र किंवा गावठी कट्टा विनापरवाना जवळ बाळगणे कायद्यान्वे गुन्हा आहे दोष सिद्ध झाल्यास थेट कारागृहात रवानगी केली जाते असे असून सुद्धा तारुण्यातील मुलांच्या हाती गावठी कट्टे आढळले आहेत ही परिस्थिती अत्यंत थरारक असून वेळीच सावध होणे आवश्यक असल्याचा सूर उमटत आहे पुढील तपास प्रभारी अधिकारी चाळीसगाव शहर पोलीस स्टेशन करत आहे